नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज 28 फेब्रुवारी आज तारीख आहे. रोज दररोज सकाळी 6:30 वाजता आपण हा उपक्रम सुरू करतो मित्रांनो. आणि महत्वाचे 20 प्रश्न लक्षात ठेवा. प्रत्येक प्रश्न हा प्रत्येक पेपरसाठी महत्वाचा असतो, त्या अनुषंगाने चालू घडामोडी सुद्धा खूप महत्वाची असते. ठीक आहे, कालचा प्रश्न आहे मित्रांनो, अलीकडे वन मॅन ऑफिस नावाची ऑनलाईन सेवा कोणी सुरू केली आहे? तर उत्तर आहे LIC ने सुरू केलेली आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये काश्मीरच्या टिंबटिंब यांनी महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा सादर केले. त्यांचं नाव आहे मित्रांनो शमीमा अख्तर यांनी हे गीत गायलेलं आहे. ठीक आहे, चला डिटेल थोडंसं पाहूया आपण त्याबद्दल. PM Modi यांनी माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृतेही पैजेसी जिंके या ज्ञानेश्वरी महाराजांच्या पंक्तीचा उच्चार भाषणात केला. ठीक आहे, मागील संमेलन 97 होतं मित्रांनो, त्याचे कुठं होतं? अळमनेर, आवृत्ती 97, अध्यक्ष रवींद्र शोभने. ठीक आहे, यावर्षी 98 संमेलन लक्षात ठेवायची गोष्ट आहे की ते नवी दिल्लीत झालं. तर 19 फेब्रुवारीला ऐतिहासिक संमेलनासाठी 17 डबे असलेली एक विशेष रेल्वे गाडी गेली. ग्रंथदिंडीत महाराष्ट्र संस्कृतीचे यथार्थ दर्शन घडवणाऱ्या मराठी असे आमची मायबोली चित्ररथ सहभागी झाले. तर पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 1878, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, पुणे येथे. पहिल्या महिला अध्यक्ष 1961 कुसुमावती देशपांडे. नवी दिल्लीला होणारे दुसरे संमेलन आहे 1954 मध्ये पहिले झाले, त्याचे अध्यक्ष होते लक्ष्मण शास्त्री जोशी. महाराष्ट्र निर्मितीनंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर हे दिल्लीमध्ये पहिलेच संमेलन आहे, लक्षात ठेवा. आतापर्यंतच्या महिला अध्यक्ष आहेत एकूण 6 आहेत, लक्षात ठेवा. कुसुमावती देशपांडे पहिले, दुर्गा भागवत दुसऱ्या, शांता शेळके तिसऱ्या, विजया राजाध्यक्ष तिसऱ्या, चौथ्या, अरुण ढेरे पाचव्या आणि डॉक्टर तारा भावाळकर या सहाव्या महिला अध्यक्ष आहेत. एकूण 6 महिला आतापर्यंत अध्यक्ष झाले. एकूण संमेलन 98 झाली. ठीक आहे, चलो आजचा दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना युनेस्को हेरिटेज टॅग मिळावा यासाठी महाराष्ट्र शिष्टमंडळ कोणत्या देशात रवाना झाले? तर पॅरिसमध्ये रवाना झालेले आहे. ठीक आहे, ओके, ठीक आहे. पुढं आपण थोडं डिटेल पाहूया. 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा दर्जा देण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली 4 सदस्यीय उच्चस्तरीय शिष्टमंडळ पॅरिसमध्ये गेले. शिष्टमंडळातील सदस्यांमध्ये अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालनाचे उपमहासंचालक हेमंत दळवी आणि वस्तू विशारद श्रीमती शिखा जैन यांचा समावेश आहे. महाराष्ट्र सरकारने Maratha military landscape of India theme अंतर्गत हा प्रस्ताव देणारे एकूण 12 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि खांदेरी या किल्ल्यांचा तसेच तमिळनाडूतील जिंजीचा समावेश प्रस्तावित करण्यात आला आहे. महाराष्ट्रात एकूण 5 जगातील लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ठीक आहे, एकूण 5 आहेत घटक आहेत लक्षात महाराष्ट्रात हेरिटेजमध्ये. भारताचे एकूण 43 आहेत, जगात 1233 आहेत. जागतिक वारसा दिन 18 एप्रिल रोजी असतो. 35 सांस्कृतिक, 7 नैसर्गिक आणि 1 मिश्र अशी 43 लक्षात ठेवायची गोष्ट आहे. भारतात एकूण जागतिक वारसा स्थळे आहेत, त्यातील महाराष्ट्रात 5 आहेत लक्षात ठेवा. आणि भारतातील पहिले 1983 मध्ये अजिंठा वेरूळला मिळालेला आहे. ठीक आहे, पुढं आणखी पॉईंट काय, अजिंठा वेरूळ दोघांना मिळाला. आग्रा किल्ला, लाल किल्ला इटलीमध्ये 60 स्थळे आहेत. पहिला क्रमांक लक्षात ठेवा, इटली 60 स्थळे, 60 काय स्थळं आहेत, तर पहिला क्रमांक इटली देशाचा लागतो. चीनमध्ये 59 आहे, दुसरा फ्रान्स 53, भारत 43 स्थळे. सहावा क्रमांक भारताचा लागतो लक्षात ठेवा जागतिक वारसा स्थळात. 24 मध्ये मोईदाम्स आसामला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला आहे, ते सांस्कृतिक मध्ये येते. वारसा स्थळे आहेत 83ला अजंठा, 86ला घारापुरी, 4ला सॉरी 83 राहिलं अजिंठा वेरूळ दोन्ही एकत्र, घारापुरी 86, CST 2004, 12ला पश्चिम घाट नैसर्गिक आणि 18ला मुंबईचे विक्टोरियन गॅथिक आणि आर्ट डेको वास्तुशिल्प सांस्कृतिक लक्षात ठेवा हे मिळालेलं आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. तिसरा प्रश्न, सातारा जिल्ह्यातील पार पार गाव महाबळेश्वर तालुक्यातील एक ऐतिहासिक स्थळ असून या गावाला आता काय म्हणून ओळख मिळाली आहे? तर हे गावाचं नाव आता गुलाबाचे गाव म्हणून त्या गावाला ओळख मिळालेली आहे. गुलाबाचे गाव लक्षात ठेवा. ठीक आहे, थोडे गाव पाहूया आपण. पहिले फुलपाखराचे गाव पारपोली, सावंतवाडी, सिंधुदुर्ग, मन्याची वाडी महाराष्ट्र पहिले सौग्राम, पहिले पुस्तकाचे गाव भिल्लार महाबळेश्वर सातारा, पहिला मधुबन हनी पार्क महाबळेश्वर, पहिले मधाचे गाव मांगर महाबळेश्वर सातारा, पहिले कॅशलेस गाव गसई मारवाड ठाणे, पहिले फळाचे गाव धुमाळवाडी फलटण सातारा, पहिले कवितांचे गाव उभा दांडा वेंगुर्ला सिंधुदुर्ग, पहिले डिजिटल गाव हरिसाल धारणी अमरावती, पहिले आधार गाव टेंबाली शहादा नंदुरबार, रंजना सोनवणे पहिली व्यक्ती, पहिले वायफाय गाव पाचगाव उमरेड नागपूर, पहिले वादमुक्त गाव कापडगाव रत्नागिरी, पहिले झाडाचे पुनर्वसन गाव मसवे सातारा आणि पहिले कवितांचे गाव उभादांडा वेंगुर्ला. सगळे पहिले लक्षात ठेवा, सगळे पहिले लक्षात ठेवा, आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढं चौथा प्रश्न, आसामच्या बोडोलँड टेरिटोरियल रिजन मध्ये अलीकडे कोणत्या धर्माला अधिकृत धर्माचा दर्जा देण्यात आला? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे बाथो इझमला मिळालेला आहे. लक्षात ठेवा, बाथो इझमला मिळालेला. अलीकडे आसामच्या बोडोलँड टेरिटोरियल रिजन BTR मध्ये बोथो इझमला अधिकृत धर्माचा दर्जा देण्यात आला आहे. बोधो पूजा उत्सवाला राज्य सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. बोथोइझम म्हणजे काय मित्रांनो? बोडो जमातीचा पारंपरिक धर्म आहे, जी आसाम मधील सर्वात मोठी जमात आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न, पहिली महिला शांतिरक्षक परिषद कुठे आयोजित करली जात आहे?
ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. कुठे आयोजित केली जात आहे? बघा, तर ही नवी दिल्लीमध्ये आयोजित केली जात आहे. काय म्हणतात त्याला? पीस कीपर परिषद. थीम पीस किपिंग मधील महिला जागतिक दक्षिण परिप्रेक्ष्य. 24 आणि 25 फेब्रुवारी झाली. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल घेतलेली आहे त्याने आणि मिनिस्ट्रीमध्ये संरक्षण आणि संयुक्त राष्ट्र शांतीसाठी केंद्र. ठीक आहे, शांतिरक्षक म्हणजे काय बाबा, की ज्या आपले रक्षक आहेत त्यांना एकदम शांतीचं एक परिषद निर्माण होते, लक्षात ठेवा. आणि ती नवी दिल्लीमध्ये आयोजित केली आणि ती पहिली महिला आहे, लक्षात ठेवा, पहिली महिला पीस कीपर परिषद. ठीक आहे, सहावा, कोणत्या संघाने नुकतीच इंडियन सुपर लीगचे विजेतेपद पटकावले आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, इंडियन सुपर लीग हा भारतातील सर्वोच्च फुटबॉल लीग स्पर्धा आहे. अखिल भारतीय फुटबॉल महासंघ आणि फुटबॉल खेळ डेव्हलपमेंट लिमिटेड यांच्या सहकार्याने सुरू झालेला आहे. तर मोहन बागन सुपर जायंट यांनी विजेता आहे आणि उपविजेता जर पाहायला गेला तर लक्षात ठेवा तर ओडिशा FC आहे. ठीक आहे, माहित असणं आपल्याला. भारतीय वंशाचे काश पटेल हे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे कितवे संचालक बनले आहेत? तर 9वे संचालक बनले आहेत. ठीक आहे, काश पटेल यांनी भगवद्गीतेवर आपल्या पदाची शपथ घेतली. फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनची स्थापना 26 जुलै 1908 US attorney general Charles Bonaparte यांनी केलं. मुख्यालय GK Edgar Hoover building Washington मध्ये याचं मुख्यालय आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न, अलीकडे भारताने उष्णकटिबंधीय वादळ सारामुळे प्रभावित झालेल्या कोणत्या देशाला 26 टन मानवतावादी मदत केली आहे? तो उत्तर आहे होंडुरास या देशाला मदत केलेली आहे भारत देशाने, लक्षात ठेवा. अलीकडे साक्षीदार संरक्षण योजना कोणी सुरू केली असा प्रश्न विचारला मित्रांनो, तर उत्तर आहे हरियाणा सरकारने सुरू केलेली आहे. हरियाणाने विटनेस प्रोटेक्शन स्कीम सुरू केली आहे, ज्याचा उद्देश साक्षीदाराला सुरक्षा प्रदान करणे हा आहे. ही योजना त्याच्या प्रकाराने शिक्षा झाली आहे अशा साक्षीदारांसाठी असेल आणि जन्मठेप किंवा 7 वर्षापेक्षा जास्त कारावास जो होतो त्या साक्षीदाराला ह्याची सुरक्षा प्रदान करण्यात येणार आहे. दहावा, बॉर्डर मेन मॅरेथॉन 25 कोणत्या फोर्सने आयोजन केले आहे? तर BSF ने केले, लक्षात ठेवा. चौथी आवृत्ती आहे, 2022ला सुरुवात झाली आणि अमृतसर सुरुवात आहे. थीम काय? Hand in hand with border population याची थीम आहे. 23 फेब्रुवारी सुरू झाले मित्रांनो. नागरी आणि लष्करी संबंध मजबूत करण्यासाठी जीवनपर्यंत ऍक्च्युली मजबूत करण्यासाठी हे टार्गेट आहे. BSF ने सुरू केलेलं आहे. याचा ब्रीदवाक्य काय? जीवनपर्यंत कर्तव्य, लक्षात ठेवा. या मॅरेथॉनला भारतीय ॲथलेटिक्स महासंघाने मान्यता दिली आहे. उद्घाटन BSF चे महासंचालक दलजीत सिंग चौधरी आणि BSF Punjab फ्रंटियरचे महानिरीक्षक अतुल फुलझेले यांनी केलं.
ही मॅरेथॉन अमृतसरमधील गोल्डन गेट ते JPC Attari पर्यंतच्या महामार्गावर झाली आणि 5200 पेक्षा जास्त धावपटूंचा सहभाग आहे. ठीक आहे, बघा बॉर्डर मेन मॅरेथॉन 25 कोणी केलं? BSF ने केलेलं आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चला आणखी काय पॉईंट्स आहे? या त्रिंच प्रमुख श्रेणीत दिले. पूर्ण मॅरेथॉन जर जो करतो त्याला 1.5 लाख बक्षीस आहे मित्रांनो. पूर्ण मॅरेथॉन किती आहे मित्रांनो? 42.195 किलोमीटर. अर्ध मॅरेथॉन लक्षात ठेवा 21.097 किलोमीटर, 75,000 बक्षीस आहे. आणि धावणे 10 किलोमीटर फक्त 40,000 बक्षीस आहे. ठीक आहे, BSFचा फुल नेम काय मित्रांनो? Border security force. स्थापना 1 डिसेंबर 1965, स्थापना दिवस 1 डिसेंबर. 65च्या भारतीय पाकिस्तान युद्धानंतर सीमेचे संरक्षण करण्यासाठी भारतीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत एक केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आहे. संचालक दलजीत सिंग चौधरी आहेत. संयुक्त राष्ट्राच्या मोहिमेसाठी BSF दरवर्षी आपले कर्मचारी पाठवते आणि BSF अंतर्गत सुरक्षा संयुक्त राष्ट्र महिमा आपत्तीमध्ये सहाय्य सुद्धा करण्याचं काम करते. ठीक आहे, चलो जाऊया पुढे आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. 11वा, दक्षिण आफ्रिकेत होत असलेल्या G20 देशांच्या परराष्ट्र मंत्र्याच्या बैठकीत भारतातर्फे कोण उपस्थित आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारला आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पाहूया आपण. याचं उत्तर आहे एस जयशंकर हे हजर राहणार आहेत का? ते कोण आहेत मित्रांनो? लक्षात ठेवा की आपले परराष्ट्र मंत्री आहेत. ठीक आहे, 12वा, नुकतीच मध्य प्रदेशमध्ये ग्लोबल इन्व्हेस्टर समिट 25 मध्ये कुठे आयोजित करण्यात आली? तर ती भोपाळमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, 13वा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने 25 फेब्रुवारी हा लष्करी शहीद दिवस म्हणून घोषित केला आहे? तर बांगलादेश देशाने घोषित केलेला आहे. ठीक आहे, 14वा प्रश्न, global conference of meditation leaders कार्यक्रम कुठे पार पाडला? तर लक्षात ठेवा कुठे पार पडला आहे असा प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा, तर ते मुंबईमध्ये पार पडलेला आहे. ठीक आहे, 15वा प्रश्न, कोणत्या राज्याच्या फॉरेस्ट प्रोजेक्टला स्कॉच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? लक्षात ठेवा, पॉइंट खूप मस्त आहे. स्कॉच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले तर नागालँड राज्याला गौरवण्यात आलेलं आहे. 16वा प्रश्न, नुकतेच 2024 मध्ये IPO द्वारे जास्तीत जास्त निधी उभारण्यात जगात प्रथम कोण आहे? IPO द्वारे निधी उभारण्यात जगात प्रथम क्रमांक कोण आहे असा प्रश्न विचारलाय, तर आपला देश भारत देश आहे. 17वा प्रश्न, life on Mars collected stories बुकचे लेखक कोण आहेत? तर नमिता गोखले आहेत, लक्षात ठेवा. 18वा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्यात झूमोईर बनदिनी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे? तर आसाममध्ये तो कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. गुवाहाटी येथील सरुसजाई स्टेडियमवर झुमोईर बनदिनी कार्यक्रमात 8000हून अधिक स्थानिक कलाकारांनी सादरीकरण केले. आसामच्या चहा उद्योगाला 200 वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ आसाम सरकारने कार्यक्रम आयोजित केला आहे. ठीक आहे, भारताचे पहिले व्हर्टिकल बेनिफिशियल सोलर प्लांट कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे असा प्रश्न विचारले, लक्षात ठेवा. कोणत्या राज्याने लॉन्च केला तर उत्तर आहे नवी दिल्लीने लॉन्च केलेला आहे. ठीक आहे. नुकत्याच बातमीने नमूद केलेले यो युंड YAOUNDE घोषणा खालीलपैकी कोणत्या मुद्द्याशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवा मलेरिया निर्मूलनाशी संबंधित आहे. आणि आजचा प्रश्न, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर असून त्या कितव्या महिला अध्यक्ष आहेत? 6व्या, 7व्या, 8व्या, 9व्या. आजचा प्रश्न आपल्याला उत्तर सांगायचं कितव्या त्या अध्यक्ष आहेत. आणि मित्रांनो सर्व सर्व प्रश्न आपण घेण्याचं काम केलं, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.